उबाठा सेनेचा भोंगा आणि मविआचा स्वयंघोषित प्रवक्ता अशी दुतोंडी ओळख असलेले संजय राऊत यांच्या खोटेपणाचं पितळ उघडं पडल्यावर आता त्यांनी न्यायसंस्थेवरही ताशेरे मारण्यास सुरुवात केल्यानं त्यांचा तोल पुरता ढळल्याचं स्पष्ट झालंय. महाराष्ट्राच्या जनतेस मूर्ख समजून मनाला येईल त्या खोट्या काड्या पिकवण्याचं राऊत यांच्या कारखान्याला न्यायालयानं टाळं लावलं असून त्यांना झालेली शिक्षा म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीच्या खोटे पसरवण्याच्या उद्योगाला मिळालेली चोख चपराक आहे, अशी खरमरीत टीका भाजपाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत केली. अनैतिक मार्गानं आणि जनादेश धुडकावून केवळ उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदावर बसवण्यासाठी मविआच्या नावानं सत्तेवर डल्ला मारण्याचा डाव फसल्यानं संजय राऊत सैरभैर झाले असून महायुती सरकारच्या गतिमान विकास कामांमुळे सुरू असलेल्या प्रगतीची पोटदुखणीही त्यांना जडली आहे. त्यामुळे सत्ता गेल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीनं फेक नॅरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचला. राज्यातून उद्योग परराज्यात गेल्याची अफवा, अटल सेतूला तडे गेल्याचा कंगावा, संविधान बदलण्याचा अपप्रचार, महाराष्ट्राचं मणिपूर होणार अशी भाकितं करून नागरिकांमध्ये भय निर्माण करण्याचा कट, अशी अनेक कारस्थानं महाविकास आघाडीनं करून पाहिली आणि सारी बिनबुडाची असल्याचं सिद्ध होऊन ती फसली. अशा खोट्यांच्या फॅक्टरीतून पिकणारं अफवांचं पीक संजय राऊत यांच्या डोक्यात उगवत होतं आणि मविआचे अन्य नेते त्याला खतपाणी घालत होते, असा थेट आरोपही डावखरे यांनी केला आहे.
खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं. सातत्याने खोटं बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उबाठाच्या भोंग्यांनी लावले होतं आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो, हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता तो निश्चितपणे बंद झालेला आहे योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे, आपल्या खोटा फॅक्टरीला टाळा लावावा.